तीन विमानं असलेल्या प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर वळसंगकर यांचं जग फिरण्याचं स्वप्न अपुरं राहिलं. एका महिलेने केलेले आरोप सहन न होऊन डोक्यात दोन गोळ्या झाडून घेत घरीच केली आत्महत्या. आपलाआवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दुर्धर आजार तसेच दीर्घ आजारपणाला कंटाळून अनेक रुग्णांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या. पण सोलापुरातील प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ म्हणजे न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी 2 दिवसांपूर्वी आत्महत्या केल्याने सोलापूर नाही तर पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्य हादरलं. त्यांनी आत्महत्या का केली हे समजल्यावर तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला नाही तर सर्वांना मोठा धक्का बसला. ते निष्णात डॉक्टर होते, तसेच ते पारंगत वैमानिक होते. त्यांची स्वतःची तीन विमाने होती. मात्र मध्येच ते अचानक जग सोडून गेल्याने त्यांचे जग फिरण्याचे स्वप्न मात्र यामुळे अपूर्ण राहिले. 69 वर्षीय प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केली. ते रात्री 8:30च्या सुमारास मोदी खाण्यातील आपल्या निवासस्थानी हॉलमधून उठतात काय अन बाथरूममध्ये जाऊन स्वतःच्या डोक्यात स्वतःच्याच परवानाधारी रिव्हॉल्व्हरमधून दोन गोळ्या झाडून जीव देतात काय, सारेच आक्रीत अचानक घडले. त्यामुळे सोलापूर हादरले. त्यांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न अयशस्वी झाले आणि अवघ्या वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का बसला. त्याहून मोठा तो 2 दिवसांनी पोलिसांच्या तपासात डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येचे कारण समजल्यानंतर बसला. त्यांच्याच रुग्णालयातील प्रशासन अधिकारी मनीषा मुसळे माने हिने केलेल्या घाणेरड्या आरोपामुळे आत्महत्या करत असल्याची त्यांनी त्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी मिळाली आणि त्यांच्या आत्महत्येचा उलगडा झाला. त्या महिलेला आयुष्यात उभं केलं, प्रशासकीय पदाची सूत्र दिली, त्याच महिलेने माझ्यावर घाणेरडे आरोप केले. हे आरोप सहन होत नाहीत, त्यामुळे मी जीवन संपवत आहे, असे त्यांनी त्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे. त्यामुळे सारेच हळहळले. तसेच त्यातून वैद्यकीय पेशात असूनही वळसंगकर हे किती संवेदनशील तथा भावनाप्रधान होते याचा प्रत्यय आला. दरम्यान मनीषा हिला सोलापूर पोलिसांनी अटक केली असून डॉक्टर वळसंगकरांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पोलीस नंतर न्यायालय या प्रकरणी त्याची भूमिका पार पाडतील. पण आपण एक निष्णात डॉक्टर मात्र गमावून बसलो, ही हानी कधीच भरून येणार नाही. कोण होते डॉक्टर वळसंगकर हे जाणून घेऊया. नामवंत न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर सोलापुरातील पहिले न्यूरोलॉजिस्ट होते. सोलापूरच नाही, राज्य, देश आणि जगात सुद्धा त्यांनी विविध रुग्णालयात काम केलंय. मेंदूवरील विविध आणि अत्याधुनिक उपचारांसाठी पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी पहिलं रुग्णालय SP institute of neurosciences हे सुरू केलं होतं. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण सोलापुरातच दयानंद college of arts and science येथे घेतले. त्यानंतर डॉक्टर VM medical college, Solapur येथून वैद्यकीय शिक्षण घेतले. MBBS नंतर MD केलं.
तर लंडनला जाऊन तेथील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्समधून MRCP ही पदवी घेतली होती. त्यांचा मुलगा अश्विन हा सुद्धा न्यूरोसर्जनच असून पत्नी उमा या स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. म्हणजे त्यांचे पूर्ण कुटुंबच वैद्यकीय क्षेत्रात आहे. सोलापूरच नाही तर पिंपरी चिंचवडसह राज्यात सर्वत्रच वाढत चाललेल्या आत्महत्या ही चिंतेची बाब बनली असून त्यावर गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. डॉक्टर वळसंगकरांपूर्वी 6 दिवस अगोदरच उद्योगनगरीत तळवडे येथे एका कामगाराने आपल्या पत्नीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतः पोलीस ठाण्यात आत्महत्या केली. तर त्याच्या आदल्या दिवशी शहरातच मोशी येथे दोघा मित्रांनी एकत्रच झाडाला गळफास घेऊन जीव दिला होता. आता उच्च शिक्षित डॉक्टरही आत्महत्या करू लागल्याने हा विषय खोल आणि गंभीर झालाय. कशामुळे आणि का या घटना वाढीस लागल्या असून डॉक्टर वळसंगकर यांच्यासारख्यांनीही हाच मार्ग एका महिलेच्या आरोपामुळे पत्करणे याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.